नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जर तुम्हाला स्वतःची नोंदणी बांधकाम कामगार म्हणून करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणते प्रमाणपत्र लागते, त्याचप्रमाणे कोणकोणती कागदपत्रे लागतात व लागणारा प्रमाणपत्र हे कसे घ्यायचे व कोणाकडून घ्यायचे या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे शेअर देखील करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये तुम्ही स्वतःची नोंदणी बांधकाम कामगार म्हणून केली तर शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या योजनांचा लाभ तुम्ही देखील घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कामगार म्हणून स्वतःची नोंदणी या वेबसाईटवर करावी लागेल. तर ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे आवश्यक असतात हे आपण पाहूया. मित्रांनो, या योजनेची नोंदणी करण्यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड, बँकेचे पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, त्याचप्रमाणे तुमचा चालू असणारा मोबाईल क्रमांक हा आवश्यक असतो. या आवश्यक कागदपत्रांसह आपण या योजनेसाठी अर्ज करू शकतो. त्याचप्रमाणे या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्याला 90 दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस कोणत्याही ठिकाणी काम केल्याचे प्रमाणपत्र हे आपल्याकडे असायला हवे, तरच आपण या योजनेसाठी अर्ज करू शकतो. तर मित्रांनो, हे कोणते प्रमाणपत्र आहे? तर मित्रांनो, हे 90 दिवसाचे प्रमाणपत्र आपण कसे घ्यायचे हे देखील आपण पाहूया. तर मित्रांनो, याची माहिती अशी आहे की जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर तुमच्या गावातील ग्रामसेवक यांच्यामार्फत हे 90 दिवसाचे प्रमाणपत्र तुम्हाला मिळू शकते. त्याचप्रमाणे जर तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर तुमचे नगरसेवक, नगराध्यक्ष किंवा नगरपालिका आयुक्त यांच्यामार्फत हे प्रमाणपत्र मिळवता येते. मित्रांनो, तुमच्याकडे असणाऱ्या आवश्यक कागदपत्रांसह त्याचप्रमाणे 90 दिवसाच्या या प्रमाणपत्रासह आपण महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईट बांधकाम कामगार मंडळाची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बांधकाम कामगार म्हणून स्वतःची नोंदणी करू शकता. मित्रांनो, नोंदणी केल्यानंतर 40 ते 45 दिवसाच्या आत तुमचे रजिस्ट्रेशन या वेबसाईटवर होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही शासनाच्या या मंडळामार्फत दिल्या जाणाऱ्या सर्व योजनांचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला देखील तुमची स्वतःची नोंदणी बांधकाम कामगार म्हणून करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या वेबसाईटवरती येऊ शकता आणि बांधकाम कामगार म्हणून स्वतःची नोंदणी करू शकता. मित्रांनो, या मंडळामार्फत विविध प्रकारच्या योजनांचा लाभ दिला जात असतो, त्यामुळे आपल्याला नोंदणी करणे हे आवश्यक आहे, तरच या योजनांचा लाभ आपल्याला मिळू शकतो.